चला, आज बनवला मी 5 मिनिटामध्ये होणारा केक. खूप छान तयार झालेला आपला केक आणि पटकन तयार होतो. लहान मुलांना तर फारच आवडतो. आणि बघा आता मी कसा तयार केलेला आहे त्याची रेसिपी बघूया आपण. आणि त्याच्यासाठी मी घेतलेलं आहे 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि मिल्क पावडर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे. आपण याच्यामध्ये बेकिंग पावडर वापरलेली आहे आणि थोडंसं मी विलायची पावडर पण टाकलेली आहे आणि थोडं मीठ टाकलेलं आहे. आणि दूध घेतलेलं आहे मी 1 कप, त्याच्यामध्ये थोड्या थोड्या वेळाने टाकायचं आपल्याला, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित तयार झालं पाहिजे. आणि 1 चमचा मी हनी घेतलेलं आहे आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त झटपट होणारा केक आहे आपला मस्त आणि खूप छान लागतो. याला हिंदीमध्ये डोरा केक म्हणतात, पण आपण केक म्हटला तरी चालेल. छान मिक्स करून घ्यायचं आहे बघा. परत थोडंसं दूध टाकायचं आपल्याला, पूर्ण मिक्स. याचं नाव डोरा केक आहे हिंदीमध्ये म्हणतात. आणि झटपट होणारा केक आहे हा पटकन. 5 मिनटं म्हटलं तरी चालेल, कारण बॅटर आपलं सगळं तयार असलं ना तर 5 मिनटात तयार होतात आपले. पॅनवर तयार करायचे आपल्याला. अशा प्रकारे आपलं बॅटर तयार झालेलं बघा केकचं. आता गॅसवर आपण नॉनस्टिक कढई ठेवलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये आता एक पळी मी टाकलेलं आहे बघा, बॅटर टाकलेलं आहे एक पळी. आणि त्याला पसरवायचं नाही, आपोआप तसं जेवढं होईल तेवढं ते राहू द्यायचं आहे. फक्त पळीने टाकायचं आहे ते आणि त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आपण याच्यामध्ये नाही मैदा वापरला आणि अंडं पण वापरलेलं नाही, फक्त बेकिंग पावडर वापरली आहे थोडीशी. आणि आता ते हे करायचे, उलटून घ्यायचे मस्त. बघा अशा प्रकारे कलर बघा किती छान आलेला आहे. आणि लगेच काढायचं आपल्याला एका ताटामध्ये. एका ताटात काढून घ्यायचं आहे, परत दुसरा टाकायचा आपल्याला.
तुम्ही पण कशा प्रकारे करता ते पण सांगा मला, कमेंटद्वारे नक्की सांगा. आपण दुसरा पण टाकलेला आहे, तो पण असाच करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि मिल्क पावडर याच्यामध्ये तो खूप टेस्टी लागतो. आणि आपण गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. आता परत एक टाकून घेते मी. आता आपले पॅन केक तयार झालेलं आहे मस्त. एका ताटात काढून आपल्याला आता चॉकलेट लावायचं आहे मस्त. आणि आता न्यूट्रेला चॉकलेट घेतलेलं आहे मी. आणि ते चमच्याच्या सहाय्याने आपल्याला त्याच्यावर लावून घ्यायचं आहे. आणि त्याला आता कट करून घ्यायचं आहे मधोमध. बघा किती छान तयार झाला आपला पॅन केक. आणि परत दुसऱ्या याला पण लावून घेते मी. व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.